एक फेब्रुवारीपासून अमळनेर शहरात आता चार दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. जळोद येथील डोहात पाणीसाठा कमी असून उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवू नये म्हणून नगर परिषद प्रशासनाने हा तीन ऐवजी चार दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शहरवासियांनी त्याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील कलाली येथील शेतकऱ्याच्या खात्यातील एक लाख रुपये परस्पर वळते करून फसवणूक केल्याप्रकरणी मारवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलाली येथील शेतकरी शरद पाटील यांचे निंभोरा येथील बँक ऑफ बडोदा शाखेत बचत खाते असून तीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता त्यांच्या खात्यातून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये ट्रान्सफर झाल्याचा मेसेज मोबाईलवर प्राप्त झाला. त्यांनी बँकेत तपास केला असता सदर रक्कम त्यांच्या खात्यातून नाशिक येथील डी बी एस बँकेच्या अज्ञात इसमाच्या खात्यात ट्रान्सफर झाल्याचे आढळून आले. त्यावरून त्यांनी पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. त्यावरून मारवड पोलिसात माहिती तंत्रज्ञान कलम आणि भारतीय दंडविधान कलम चारशे वीस अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तीन व चार फेब्रुवारी दरम्यान अमळनेर येथे होणाऱ्या विद्रोही संमेलनात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्यनगरीत दोन भव्य सभामंडप असून तीन दालनांमध्ये बालमंच, युवामंच यासह एकूण चार विचार मंचावर विद्रोहीचे विविध कार्यक्रम बहरणार आहेत. दोन दिवसांमध्ये विद्रोहीत तीन परिसंवाद होणार असून तेरा गटचर्चा आणि एक विशेष व्याख्यान होणार आहे. तर याशिवाय चार गझल काव्य संमेलन व शेकोटी काव्य मैफिल, तीन सत्रात साहित्यिक विचारवंत पत्रकारांशी साहित्य गप्पा व संवाद, सांस्कृतिक व कला प्रकारात आदिवासी गाणी कला प्रदर्शन, खानदेश लोककलांचे सादरीकरण व महाराष्ट्र दर्शनसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण होणार आहे. दोन अहिराणी कथाकथनांच्या कार्यक्रमासह दोन कथा अभिवाचन, दोन एकपात्री नाट्यप्रयोगासह एका एकांकिकेचे सादरीकरण होणार आहे. तर युवा रॅम्प कलाकारांचे रॅम्प गीताचे सादरीकरण लक्षवेधी ठरेल. अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनात साहित्य चळवळीतील साहित्यिक, मान्यवर, कार्यकर्ते, शाहू फुले आंबेडकरी पुरोगामी चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन, शेतकरी, कामगार व विद्यार्थी चळवळीतील तसेच आदिवासी क्षेत्रात काम करणारे परिवर्तनवादी संवैधानिक मूल्यांसाठी लढणारे कार्यकर्ते यांच्यासह विद्रोही साहित्य संमेलनात सहभागी होणार आहेत, असे विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्य अध्यक्ष प्राध्यापिका प्रतिमा परदेशी, स्वागताध्यक्ष श्याम पाटील यांनी राज्य संघटक किशोर ढमाले, मुख्य संयोजक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, संमेलनाचे मुख्य निमंत्रक रणजित शिंदे, मुख्य समन्वयक प्राध्यापक अशोक पवार यांनी कार्यक्रमांचे स्वरूप जाहीर केले आहे.
तसेच.
अमळनेर तालुक्यातील वाघोदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले.
सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोदा या ठिकाणी आपला बाल आनंद मेळावा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी आपण घेत आहोत.
मेळाव्याचे उद्घाटन सरपंच चेतन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शालेय समितीचे विशाल पाटील व सदस्य उपस्थित होते.
तरी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोदा या ठिकाणी आपला बाल आनंद मेळावा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी आपण घेत आहोत.
शाळेचे मुख्याध्यापक प्रीतम रत्न पारखी, उपशिक्षिका दीपाली निकुंभ यांनी त्यांचे स्वागत केले. मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ विक्री करून नफा तोटा, खरेदी विक्री, शेकडा नफा शेकडा तोटा आदी संकल्पनांचा अनुभव घेत आनंद लुटला.
तरी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
बाळ आनंद मेळाव्यात इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील सु ही मुंदडे हायस्कूलचे माजी विद्यार्थी तब्बल तीस वर्षांनी गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र येत त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्रुप तयार करत तब्बल तीस वर्षांनंतर हे माजी विद्यार्थी एकत्र आले. सु ही मुंदडे हायस्कूलचे सन एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णवची इयत्ता दहावीची बॅच व सन एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णवची इयत्ता बारावीच्या बॅचचा स्नेहमिलन सोहळा अठ्ठावीस जानेवारी रोजी पार पडला. तब्बल तीस वर्षांनंतर शालेय मित्रांच्या भेटीची ओढ प्रत्येकाला होती. सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊन जीवनातील भावी वाटचालीसाठी एकमेकांना शुभेच्छा देत पुन्हा निरोप घेतला. अमळनेर तालुक्यातील एकलहरे येथील प्रफुल्ल पाटील यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तालुका चिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. तालुक्याचे आमदार व मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते त्यांना नुकतेच नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. अमळनेर तालुक्यातील पातोंडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर होण्याचा मार्ग मोकळा झाला असून याबाबत राज्य शासनाने मंजुरी दिली असून सदर आरोग्य केंद्राचे तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय म्हणून श्रेणीवर्धन करण्यास मंजुरी मिळाल्याची माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी अमळनेर सेवन न्यूजला दिली. पातोंडा परिसरातील पंचवीस गावांना याचा लाभ होणार आहे. डॉक्टर व आरोग्य स्टाफसह आरोग्य सुविधा वाढणार असल्याने ग्रामीण जनतेला परिसरातच चांगल्या आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती मंत्री अनिल पाटील यांनी दिली. पातोंडा येथील सामाजिक कार्यकर्ते घनश्याम पाटील यांनी याबाबत सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. मंत्री अनिल पाटील यांनी देत त्यांचे विशेष कौतुक देखील केले. जळगाव येथील गांधी रिसर्च फाउंडेशनतर्फे दरवर्षी घेतली जाणारी गांधी विचार संस्कार परीक्षेत लोकमान्य विद्यालयाच्या वैभवी सुनील महाजन व नंदिनी विजय सोनार या विद्यार्थिनींनी जळगाव जिल्ह्यातून तृतीय क्रमांक पटकावला आहे. त्यांना विद्यालयाच्या शिक्षिका रेखा कांबळे यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.